Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. सासवडच्या शिवतीर्थावर पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगतापांच्या प्रमुख उपस्थितीत शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आज संपूर्ण जगात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात साजरी केली जाते. सासवडच्या शिवतीर्थावर देखील शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत सासवडच्या शिवतीर्थावर देखील शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. सकाळीच आमदार संजय जगताप हे सपत्नीक शिवतीर्थावरती आले व त्यांनी सासवडच्या शिवतीर्थावरील छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवजन्मोत्सवास सुरुवात झाली. आमदार संजय जगतापांच्या हस्ते सपत्नीक छत्रपती शिवरायांची आरती करण्यात आली. यानंतर शिवजन्मोत्सवाचा पाळणा घेण्यात आला. यासोबतच मर्दानी खेळांचं सादरीकरण झालं. एकंदरीतच सासवडच्या शिवतीर्थावरती मोठ्या उत्साहात शिवजन्मोत्सव पार पडला. यावेळी शिवभक्त बहुसंख्येने उपस्थित होते.